नमस्कार, माझे एक गाणं आहे सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया सुंदर सुंदर निसर्ग माझा किती सुंदर, एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर, निसर्ग माझा किती सुंदर, सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर. पुष्प सुंदर, फळे सुंदर, सर्व गुणांनी स्वरूपानी सुंदर. पुष्प सुंदर, फळे सुंदर, सर्व गुणांनी स्वरूपानी सुंदर. सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर, किती सुंदर. सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर. भेदभाव नाही, दुष्टभाव नाही, भेदभाव नाही, दुष्टभाव नाही, मन सुंदर चित्त सुंदर निसर्ग माझा किती सुंदर. मन सुंदर चित्त सुंदर निसर्ग माझा किती सुंदर. सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर, निसर्ग माझा किती सुंदर. भूक भागवतो, तहान भागवतो, भूक भागवतो, तहान भागवतो, असो राक्षस या सज्जन सर्वांना तो सारखेच लेखतो, सारखेच लेखतो. असो राक्षस या सज्जन सर्वांना तो सारखेच लेखतो, सारखेच लेखतो. सुंदर सुंदर असा सुंदर सुंदर निसर्ग सुंदर, निसर्ग सुंदर, सुंदर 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 असा सुंदर निसर्ग सुंदर, निसर्ग सुंदर, सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर, सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर. आसरा देतो, सहारा देतो, आसरा देतो, सहारा देतो, पशु असो या कुणी असो सर्वांना तो मायेने जपतो, मायेने जपतो. पशु असो या कुणी असो सर्वांना तो मायेने जपतो, मायेने जपतो. सुंदर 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 निसर्ग असा फार फार सुंदर, फार फार सुंदर, सुंदर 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 निसर्ग असा फार फार सुंदर, फार फार सुंदर, सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर, निसर्ग माझा किती सुंदर, सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर, किती सुंदर. पण मनुष्य का काट करतो, वृक्ष तोडतो, स्वार्थ साधतो. पण मनुष्य का काट करतो, वृक्ष तोडतो, स्वार्थ साधतो, सौंदर्याचा नाश करतो, झाडे झाडे तो झाडे तोडतो. कपटखोरीने का वागतो, कपटखोरीने का वागतो, का वागत नाही तू सुंदर सुंदर, का वागत नाही तू सुंदर सुंदर, मन का ठेवत नाही तू सुंदर सुंदर, मन का ठेवत नाही तू सुंदर सुंदर, सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर, किती सुंदर, सुंदर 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 निसर्ग माझा किती सुंदर, किती सुंदर. जसा निसर्ग सुंदर तसा मनुष्य का वागत नाही सुंदर? जसा निसर्ग सुंदर तसा मनुष्य का वागत नाही सुंदर? का ठेवत नाही मन सुंदर? सुंदर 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 सुंदर, का ठेवत नाही मन सुंदर, मन सुंदर? सुंदर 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 सुंदर, निसर्ग माझा किती सुंदर, किती सुंदर. सुंदर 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 सुंदर, निसर्ग माझा किती सुंदर. पुष्प सुंदर, फळे सुंदर, सर्व गुणांनी सर्व रूपानी सुंदर. पुष्प सुंदर, फळे सुंदर, सर्व गुणांनी सर्व रूपानी सुंदर. सुंदर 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 सुंदर, निसर्ग माझा किती सुंदर, किती सुंदर. सुंदर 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 सुंदर, निसर्ग माझा किती सुंदर, किती सुंदर. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.